देशाची एकता आणि एकात्मता धोक्यात आणणाऱ्या आणि धार्मिक तणावाचे वातावरण निर्माण करणाऱ्या आरोपीवर कारवाई करण्याबाबत उपविभागीय पोलीस निरीक्षक कराड यांना देण्यात आले निवेदन. महाराष्ट्र शासनाकडून औरंगाबादचे जिल्ह्याचे नामकरण हे छत्रपती संभाजीनगर असे करण्यात आले आहे. ही वस्तुस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात सर्वज्ञात आहे. छत्रपती संभाजी महाराज हे राष्ट्रीय अस्मितेचा आणि राष्ट्रीय एकात्मतेचा भाग आहे. संपूर्ण देशाला आणि महाराष्ट्राला पूजनीय असणारे छत्रपती संभाजी महाराज हे हिंदूचे आराध्य दैवत आहेत. हिंदूंना देवतुल्य असणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा महाराष्ट्रात ठरवून झालेला अपमान हिंदू समाजाला भडकवणारा आणि हिंदू समाजामध्ये संताप आणून देणारा आहे. दिनांक 23/9/2024 रोजी MIM या राजकीय पक्षाचे इम्तियाज जलील या मुस्लिम नेत्याच्या नेतृत्वाखाली तिरंगा रॅली अशी नावाची रॅली निघाली होती. सदर तिरंगा रॅलीमध्ये इम्तियाज जलील या नेत्याने आणि त्याच्या नेतृत्वाखाली असलेल्या रॅलीमध्ये समाविष्ट असणाऱ्या इम्तियाज जलील यांच्या जमावाने छत्रपती संभाजी महाराज यांची बदनामी आणि अपमान जाणीवपूर्वक केला आहे. इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वाखाली ही संपूर्ण रॅली होती. इम्तियाज जलील यांच्या सांगण्यावरून रॅलीमधील जमावाने छत्रपती संभाजी महाराजांच्या छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील नामनिर्देशित फलकावरील छत्रपती संभाजीनगर या नावाला काळे फासून विद्रुपीकरण करण्यात आले. सदर रॅलीमध्ये छत्रपती संभाजीनगर मार्गावरील गोळवाडी फाटा तसेच छत्रपती संभाजीनगर जालना महामार्गावरील समृद्धी पास, देवळवाडी फाटा, महिको कंपनी, शेलगाव ब्रिज, मात्रेवाडी या इतर अनेक सर्व ठिकाणच्या फलकांना काळे फासून विद्रूप करण्यात आले होते. सदर घटने ही जाणीवपूर्वक देशभरातील आणि महाराष्ट्रातील सामाजिक सलोखा धोक्यात आणून दोन समाजामध्ये तणाव निर्माण करण्याच्या हेतूने करण्यात आला आहे. महाराष्ट्राचे आणि हिंदूंचे आराध्य दैवत असणारे छत्रपती संभाजी महाराजांचा हा केलेला अपमान महाराष्ट्रातील राष्ट्रभक्त समाजाला सहन न होणार आहे. यासोबतच या रॅलीमध्ये असणाऱ्या एकही चारचाकी वाहनाने महामार्गावरील टोल भरला नाही. ही घटना दिसायला जरी छोटी असली तरी यातून महाराष्ट्रातील आणि देशातील प्रत्येक त्या नागरिकाने नुकसान झाले आहे. सामान्य नागरिक हा प्रामाणिकपणे नेहमी कर भरत असतो. या घटनेतून इम्तियाज जलील आणि त्यांच्या MIM या पक्षाचे असे दाखवले आहे की आम्ही या महाराष्ट्रात आणि या देशात काही करणार, कसेही वागणार, कारण निघालेली रॅली ही पूर्णपणे इम्तियाज जलील आणि त्यांच्या राजकीय पक्षाच्या नेतृत्वाखाली निघाली होती. इम्तियाज जलील हे व्यक्ती कोणी अज्ञात नसून खासदार राहून गेलेले व्यक्तिमत्व आहे. इम्तियाज जलील यांना चांगले ठाऊक होते की या घटनेत हिंदू समाज आणि प्रत्येक राष्ट्रभक्त माणूस दुखावला जाणार आहे. या सर्वांची पूर्वकल्पना असून देखील त्यांनी त्यांच्या या पक्षाच्या नेतृत्वाखाली झालेले छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामी आणि अवमान ही कायदेशीर कारवाईस पात्र आहे. इम्तियाज जलील यांनी हिंदू समाजाला भडकवण्यासाठी आणि राष्ट्रीय एकात्मता व सार्वभौम धोक्यात आणून देशात हिंदूचे स्थान दुय्यम आहे हे दाखवण्यासाठी सदर कृत्य जाणीवपूर्वक केले आहे. सदर झालेल्या घटनेमुळे समस्त हिंदूच्या भावना दुखावल्या आहेत. सदर प्रकार हा दोन धार्मिक समूहामध्ये जाणीवपूर्वक द्वेष आणि तेढ निर्माण करण्याच्या उद्देशाने इम्तियाज जलील व त्यांच्या MIM या राजकीय पक्षाने केला आहे.
सदर घटनेत जाणीवपूर्वक सार्वजनिक मालमत्तेस नुकसान इम्तियाज जलील आणि त्यांच्या राजकीय पक्षाने केले आहे. इम्तियाज जलील आणि त्यांच्या राजकीय पक्षाचे अशा प्रकारचे वर्तन हे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून समाजामध्ये अशांतता निर्माण करणारे आहे. वरील सर्व घटना आणि त्यांचे गांभीर्य लक्षात घेता यामध्ये दोषी आणि आरोपी असलेल्या इम्तियाज जलील आणि त्यांच्या MIM या राजकीय पक्षाचे प्रामुख्याने असणारे पक्षप्रमुख, या राजकीय पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, यात सहभागी असलेले इतर कार्यकर्ते, या घटनेशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंधित असलेले रॅलीमधील आरोपी यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. Santosh Kadam, SK crime news, Karad.
मुर्दाबाद! इम्तियाजला भरण्याचं करायचं काय? इम्तियाजला भरण्याचं करायचं काय? इम्तियाजला भरण्याचं करायचं काय? इम्तियाजला भरण्याचं करायचं काय? पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! हिंदू धर्म की जय!
इथं शिवभक्त शंभूभक्त जे जमलोय आम्ही, ते इम्तियाज जलीलनं त्या भडव्यानं जो संभाजीनगरपासून मुंबईपर्यंत जो मोर्चा काढला, त्यामध्ये धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या नावाचे फलक जिथं जिथं होते तिथं तिथं त्यांनी ते मुजवले, त्याच्यावर काळा रंग लावला. ज्या संभाजी महाराजांच्या बलिदानामुळं आज हिंदू धर्म, हिंदुस्थान आणि हा महाराष्ट्र उभा आहे, त्या संभाजी महाराजांचा केलेला असा अपमान आम्ही हिंदू म्हणून कधीही तो सहन करणार नाही. इम्तियाज जलील किंवा त्या पाठीशी राहणारे त्या विचारांची जी पिलावळ असेल, जरी ते हिंदू असतील तरी त्यांना योग्य वेळी योग्य धडा शिकवण्यासाठी हिंदू समाज आज एकवटला आहे. इम्तियाज जलीलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
इम्तियाज जलीलचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.